यांचा अमृत महोत्सव कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि कीर्तन महोत्सव, तर त्याचा आज शेवट आहे. तर या प्रसंगी मला असं सांगायचं आहे की बारगुळे महाराज, पवार गुरुजी, नलवडे गुरुजी, सुब्राव लोमटे, हरिदास गव्हाणे, विठ्ठल मामा असे अनेक आमचे सहकारी लहानपणचे आजही आम्ही मिळून आहोत सगळे. आजसुद्धा या कार्यक्रमाला हे नावं घेतली तेवढी मंडळी हजर आहेत. तर आम्ही लहानपणचे वयाच्या 5व्या वर्षापासून, आता माझं वय 79 चालू आहे. बारगुळे गुरुजीचे 75वी साजरी झाली, पवार गुरुजी 79च्या मागं पुढं आहेत, आज नरवडे गुरुजी. तर असे हे आम्ही लहानपणचे जे मित्र आहोत, हे आज आम्ही एक आहोत. हे का सांगायचं तुम्हाला, तर तुम्ही सुद्धा अशी मैत्री तयार केली पाहिजे. आज आपल्याला अशी मैत्री तयार होणं फार गरज आहे, काळाची गरज आहे. मित्र टिकले पाहिजे, मित्र राहिले पाहिजे आणि मित्राबरोबर आपण राहिले पाहिजे. कारण आमचे बारगुळे गुरुजी हे आम्ही लहानपणापासून मिळून असायचं नेहमी. कुठलं झोपायला सुद्धा आम्ही एक ठिकाणी झोपायचं. पुढे भविष्यात पुन्हा मोठं झाल्यानंतर आम्ही प्रत्येकजण घरी झोपायला सुरुवात केली. एवढे आम्ही लहानपणचे मित्र. तर बारगुळे गुरुजीच्या बाबतीत बोलायचं झालं तर आपण आपल्याला देव जसा आवडतो, देव सगळ्यांना आवडतो ना, तसंच आमचे बारगुळे गुरुजी सगळ्याला आवडतात. असं कुणीही म्हणणार नाही की बारगुळे गुरुजी आम्हाला आवडत नाही. आम्ही तर काय म्हणूच, आम्ही लहानपणचे मित्र आहोत, पण तुमच्यासारखी मंडळी ज्येष्ठ श्रेष्ठ आणि तरुण मुलं हे सुद्धा बारगुळे गुरुजीला मानतात. कारण का त्यांचा त्याग आहे, त्यांचं कष्ट आहे आणि धार्मिक परंपरा या माणसानं वाढविली. त्यांना तानाजी महाराज, जगन्नाथ गव्हाणे महाराज, इतर महाराज लोक आणि तुम्ही भजने मंडळी, तुमचं सगळ्याचा सिंहाचा वाटा आहे या बारगुळे गुरुजीच्या पाठीशी. म्हणून गुरुजीने तुम्हाला म्हणजे एवढ्या आपली वाढ झाली. आणि आपल्या एवढा संप्रदाय कुठल्याही गावात नाही. 6-6 महिने टाळ वाजत नाही, पण आपल्यात पौर्णिमा, अमावस्या, एकादशी अशा सगळ्या ह्याला आपल्याला पंक्ती असते आणि कीर्तनाचा कार्यक्रम असतोय. तर आपल्या गावासारखी संप्रदाय मी तर म्हणतो जिल्ह्यातच नाही तर बऱ्याच ठिकाणी नाही.
कारण आज अशी परिस्थिती आहे की लोक वेगळ्या ह्यानं पळालेत, धर्माचा लोक विचार करीत नाहीत, पण या मंडळीनं रुईभरचा धर्म टिकविला, रुईभरचा संप्रदाय टिकविला. तानाजी महाराज बोटे, जगन्नाथ गव्हाणे, बारगुळे गुरुजी, पुन्हा परत तुमचे मधु महाराज, आणखी आपले महाराज जे कोणी असतील आणि हे आपले भजनी मंडळी, यांना खूप जेवढं यांचं कौतुक करेल तेवढं थोडं आहे. कारण ही माणसं भजन करणारी, कीर्तन करणाऱ्या माणसाला बी ताण आहेच, पण भजन करणाऱ्याला जास्त आहे. तो कसा दिवसभर शेतात काम करायचं, कुणी रोजाना जात असेल, कुणी शेतात जात असेल, कुणी आणि कुठं कष्ट करीत असेल, पण ही माणसं कष्ट करी, हे भजन करणारी माणसं. आणि पुन्हा रात्री 2-2 तास 3-3 तास कीर्तनाला उभी राहतात, अभंग म्हणतात, चरण म्हणतात, सगळं काही एका आवाजात एका सुरात. हे त्यांचं जेवढं आपण कौतुक करू तेवढं कमीच आहे. एवढे असे आपली भजनी मंडळी आहे, त्यांना मी शुभेच्छा देतो की बारगुळे गुरुजी जसं 100 वर्ष जगावं तसं हे भजनी मंडळसुद्धा 100 वर्ष जगलं पाहिजे. कारण कसं आता की ही माणसं गरज आहे यांची, या भजण्याची. ही तरुण पोरं, वयस्कर माणसं याने आपल्या धर्माचं काम केलं पाहिजे, धर्म टिकला पाहिजे, धर्म वाढला पाहिजे. त्या दृष्टीनं आपल्याला प्रयत्न करणं गरज आहे. आणि एक तुम्हाला लहानपणचा एक थोडा हे सांगतो छोटा. आम्ही लहान असताना दोस्ती पिक्चर लागला होता उस्मानात. मग आम्ही बारगुळे गुरुजी, पवार गुरुजी, नलवडे गुरुजी, सुब्राव असं आम्ही चौघं पाच जण गेलो. मग संध्याकाळी आम्ही झोपायला कुठं जायचं, तर ह्यांचे आज झालेले सासरे म्हणजे आपले रायबान साहेब, देव माणूस. अक्षरशः एवढी आमची त्यांनी व्यवस्था करायची की आम्ही लहान पोरं पण आम्हाला खूप त्यांनी हे करायचं, कुठं ठेवू कुठं नाही. आणि मग त्या दिवशी आम्ही दोस्ती पिक्चर बघितला आणि सकाळी नाश्ता वगैरे करून निघालो, तर जिल्हा परिषदच्या पुढं गर्दी होती त्या समोरच्या पठाणात. मग हे आमच्या मित्र कंपनीला म्हणलं चला काय बघू तरी आपण. गेलो आम्ही तिथं, तर शिक्षकाच्या जाग्यासाठी फॉर्म चालू होतं, देणं घेणं. मग आम्ही म्हणलं घ्या. मग ही तिघं ग्रॅज्युएट, पवार गुरुजी, बारगुळे गुरुजी आणि नरवडे गुरुजी, सुबरोन आम्ही दोघं आपलं उगं बिनकामाची माणसं. मग त्या तिघाला फॉर्म घ्यायला लावलं, फॉर्म घेतलं. योगायोग असा की त्या ठिकाणी दिवंगत उद्धवराव पाटील तिथं आले होते, आमदार होते त्यावेळेस. मग ह्यांचं फॉर्म भरलं, म्हणलं चला दादाच्या आपण सह्या घेऊ म्हणलं. गेला, दादानं बघितलं असं की लगे माझ्याकडे बघितलं की सह्या केल्या. मी त्यांचा कार्यकर्ता होतो, कारण ते जरी शाखा पक्षाचे असले, मी जरी समाजवादी असलो तरी पण त्यांना आम्ही नेहमीच सहकार्य करायचं. आमचा समाजवादी म्हणजे घरापुरता, गावापुरता एवढा. त्यावेळेस काँग्रेसचं आणि शेतकरी कामगार पक्षाचं वर्चस्व होतं. समाजवादी माणसं म्हणजे थोडी मोजकी राहायची. जिल्ह्यात त्यावेळेस एकच ग्रामपंचायत, ती म्हणजे आपली रुईभरची आबा सरपंच, नाहीतर चौकट काँग्रेस शाखा पक्ष, इतराचं काय कामच नव्हतं. मग उद्धव पाटलांनी सह्या केल्या आणि आम्ही ते अर्ज देऊन टाकले. योगायोग कृपेनं हे तिघही मास्तर झाले. हे त्यावेळेस उद्धवराव पाटलाची कृपा आमच्यावर, माझ्यावर, आमच्या मित्रावर. कारण आम्हाला 10 पैसे फक्त दिले प्रत्येकानं, 30 पैशात 3 मास्तर झाले. ही विशेष आहे. आता 20-20 लाख, 25 लाख, 50 लाख, 10 लाख आता मास्तर व्हायला लागतं. त्यावेळेस किती 10 पैशात ही 3 माणसं 30 पैशात मास्तर झाले. तर असे हे आमची मंडळी, मित्रमंडळी, आणि आजही आम्ही एकमेकाला विसरत नाही. जरी फोन नाही आला कोणाचा तर मी लगेच फोन करतोय, अरे कुठं आहो, काय चाललंय काय नाही. तरी आमचं असं मैत्री आहे. अशी माझी विनंती आहे सगळ्याला की आमच्यासारखी मैत्री तुम्ही सुद्धा टिकवा आणि मैत्रीचा खूप फायदा असतो. मैत्रीला तोड नाही. नातं एक वेळेस बिघडतं भावाभावाचं, जमीन इकडं गेली, जमीन तिकडं आली, पण मित्राची निस्वार्थ मैत्री असते. आम्ही कधीही एकमेकाला विसरलो नाही आणि विसरणारही नाही. एवढं बोलून माझं हे मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.